पाण्याचा थेंबही न घालता अगदी झटकीपट सकाळच्या डब्यासाठी तयार होणारी चमचमीत अशी गवारीची भाजी. आणि गवारीची भाजी बनवत असताना यामध्ये ना मी अगदी सिक्रेट मसाला वापरलाय. हा सिक्रेट मसाला जर तुम्ही वापरून ही भाजी जर बनवली ना तर या भाजीची चव अगदी अफलातून लागते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर डब्यांची सिरीज, शाळेचे डबे सुरू झालेले आहेत आणि सकाळची इतकी गडबड असते, तर त्यामध्ये छोटा डबा आणि मोठा डबा असे दोन्ही डबे द्यावे लागतात. मग सुरुवातीच्या छोट्या डब्यासाठी जर तुम्ही अगदी झटपट होणारी ही भाजी जर एकदा करून दिली ना तर तुमचा डबा अगदी चाटून पुसून घरी येईल, इतकी टेस्टी लागते. पटकन भाजीला सुरुवात करूया. तर इथं ना बघा एक मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एकच चमचा तेल घातलेले आणि एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घातले. जिरं आणि मोहरी छान छान अशी फुलून द्यायची आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा यामध्ये अजिबात राहिला नाही पाहिजे, नाहीतर काय होतं ना मग भाजीची टेस्ट बिघडते. तर कांदा बघा चांगला असा हलकासा भाजून झालेला आहे, त्याचा रंग हलकासा चेंज झालाय. तर यामध्ये ना एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि ही ताजी ताजीच आलं लसणाची पेस्ट आहे, त्याने ना भाजीचा सुगंध खूप छान येतो. यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो आहे ना पटकन मौसूद होण्यासाठी यामध्ये तुम्ही मीठ देखील घालू शकता. आता बघा टोमॅटो हलकासा स्मॅश करून घेतला आहे मी आणि यामध्ये ना जी खोडून ठेवलेली गवारी, तर तुम्ही कुठलीही गवारी घेऊ शकता, अगदी देशी गवारी असते ना ती सुद्धा घेऊ शकता, पण मुलं काही देशी गवारी खात नाही, तर त्यासाठी ना वरतून बघा हलकीशी गुळगुळीत असते ही गवारी आणि ही गवारी घेतलेली मी. ही गवारी तुम्हाला बाजारात कुठेही मिळून जाईल. वरतून थोडंसं मीठ घातलेले चवीनुसार आणि गवारीतून पाणी सुटेपर्यंत ही गवारी तेलावर चांगली अशी फ्राय करून घ्यायची आहे. तेलावर गवारी चांगली भाजून घेतली ना की त्याची आहे ना भाजीची टेस्ट बघा खूप भारी लागते. आता यामध्ये ना अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. हळद घातल्यामुळे काय होतं ना भाजीचा रंग चांगला खुलून येतो. आणि तुम्हाला एक मी विचारते की इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय? चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना होईल तितक्या लोकांना शेअर करा, जेणेकरून आहे ना भाज्यांची जे प्रकार अगदी झटकीपट होणारे असतात गावाकडचे ते त्यांच्यापर्यंत सुद्धा अगदी पटकन आणि सहज पोहोचतील. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावा लागेल. तर इथं बघा आमचा घाटी मसाला एक चमचा घालून घेतलेला आहे मी आणि हा मसाला घातल्यानंतर आहे ना तुम्हाला इतर कुठलाही मसाला अजिबात घालावा लागणार नाही.
गरम मसाला असू द्या किंवा सब्जी मसाला असू द्या, अजिबात कुठलाही मसाला घालावा लागणार नाही. आता हा मसाला चांगला असा परतून घेतला की यामध्ये ना 1 चमचा ताजा ताजा नारळ किसलेला घालून घेतलाय आणि अगदी अर्धा चमचा मी पाणी घातलेले. तर बघू शकताय पाणीसुद्धा जास्त घातलेलं नाहीये, कारण जो मसाला होता तो बेसला चिटकू नये त्यासाठी यामध्ये पाणी घालून घेतलेले. आणि बघा जसा जसा आपण हा मसाला परतून घेतो ना तसा तसा भाजीचा रंग खूप छान येतो, खुलून येतो. आता अंगच्याच पाण्यामध्ये शिजवायची होती ही भाजी, म्हणून आहे ना मी यावरती झाकण ठेवलं आणि एक 7 ते 8 मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे. तर बघा 7 ते 8 मिनिटामध्ये मस्त असं पाणी सुटलेलं आहे, पाणी सेपरेट व्हायला लागलंय भाजीमधून. तर परत एकदा मी झाकण ठेवलं आणि आहे ना भाजी बघा हलकीशी शिजायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट ही भाजी शिजलेलीच आहे. तर मला यातलं पाणी थोडंसं आटवून घ्यायचं होतं, म्हणून आहे ना मी परत यावर झाकण ठेवलं आणि आहे ना परत भाजी आहे ना चांगली अशी गाळ शिजवून घेतली, कारण गवारची भाजी जितकी चांगली शिजती ना तितकाच त्याचा रंग चांगला येतो आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये ना 1 चमचा बारीक शेंगदाण्याचा कूट घातलाय. तर मी इथं आहे ना अगदी ओबडधोबड केलेला शेंगदाण्याचा कूट घातलाय, त्याच्यामुळे ना आपण जी भाजी खात असतो ती दाताखाली आल्यानंतर थोडेसे हलकेसे शेंगदाणे दाताखाली आल्यानंतर खायला सुद्धा भारी लागतं. आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि यावरती आहे ना वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तर इथं बघा ही भाजी ऑलमोस्ट तयार झालेली आहे आपली. आता ही भाजी आहे ना मी सर्व करून घेणार आहे आणि ही भाजी ना तुम्ही फुलका, चपाती किंवा डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता. नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि मजेशीर रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.